नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वीस महत्त्वाचे जी जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करत असाल तर हे क्वेश्चन्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर चला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, जगातील स पहिले सोन्याचे हॉटेल कोणत्या देशात आहे? पहा किती इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. जगात जगातील पहिले सोन्याचे हॉटेल हे व्हिएतनाम व्हिएतनाम या देशात आहे. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. दुसरं क्वेश्चन आहे, गणेश चतुर्थी सण सर्वप्रथम कोणत्या नेत्याने सार्वजनिक केला? तर याचे ऑप्शन्स आहेत ए महात्मा गांधी, बी स्वातंत्र्यवीर सावरकर, सी बाबासाहेब आंबेडकर आणि डी लोकमान्य टिळक. तर याचं योग्य उत्तर आहे डी लोकमान्य टिळक. पुढचा क्वेश्चन घेऊया, जगातील सर्वात वेगवान प्राणी कोणता? तर जगातील सर्वात वेगवान प्राणी हा चित्ता आहे. चित्ता हा जगातील सर्वात वेगवान प्राणी आहे. पुढचा क्वेश्चन घेऊया, जगातील सर्वात उंच धबधबा कोणता आहे? हा क्वेश्चन्स एकदम सोपा क्वेश्चन्स आहे क्वेश्चन आहे. जर तुम्हाला याचं उत्तर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याचे ऑप्शन्स आहेत A Angel Falls, B Iguazu Falls, C Iguazu Falls आणि डी व्हिक्टोरिया फॉल्स. तर याचं योग्य उत्तर असणार आहे एंजल फॉल्स. चला पुढचं क्वेश्चन घेऊया, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याला साखर बेल्ट म्हण म्हणतात? तर याचे ऑप्शन्स आहेत A Solapur, B Kolhapur, C Jalgaon, D Pune. तर य याचं योग्य उत्तर तुमचं राहणार आहे इथे कोल्हापूर. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. तर सहावा क्वेश्चन आहे आपल्या स्क्रीनसमोर, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले स्वराज्यगड कोणता बांधला? तर याचे ऑप्शन्स आहेत बघा, ए राजगड किल्ला, बी रायगड किल्ला, सी प्रतापगड किल्ला आणि डी तोरणा किल्ला. तर या तुमचं योग्य उत्तर असणार आहे पहा तोरणा किल्ला. तोरणा किल्ला हा शिवा छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिले स्वराज्यगड बांधला होता. आता सातवा क्वेश्चन आहे बघा, महाराष्ट्रातील गुलाबांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? पहा किती अगदी किती छान प्रश्न आहे या ठिकाणी. महाराष्ट्राचे गुलाबाचे शहर, तर गुलाबाचे शहर आहे सांगली. सांगली हे गुलाबाचे शहर म्हणून ओळखले जाते. आठवा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पाच्या उजव्या हातातील अंकुश कशाचे प्रतीक आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत ए पराक्रम, बी संपत्ती, सी इच्छांवर नियंत्रण आणि डी शत्रू शत्रूंवर निय विजय. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा इच्छांवर नियंत्रण.
पुढचा क्वेश्चन आहे, गणपती बाप्पाचे भाऊ कोण आहेत? तर पहा, याचे ऑप्शन्स आहेत ए श्रीराम, बी कार्तिकेय, सी कृष्ण आणि डी हनुमान. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा कार्तिकेय. कार्तिकेय हे गणपती बाप्पाचे भाऊ आहेत. पुढचा प्रश्न आहे, गणपती बाप्पाला लिहिलेली गणपती अथर्वशीर्ष ही स्तुती कोणाची आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत ए सामवेद, बी ऋग्वेद, सी यजुर्वेद आणि डी अथर्ववेद. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा अथर्ववेद. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. जगातील सर्वात वेगवान पक्षी कोणता? तर ए गरुड, बी शहामृग मुर्ग, सी चिमणी आणि डी कबूतर. तर याचं योग्य उत्तर आहे गरुड. चला पुढचं बारावं क्वेश्चन आहे, महाराणा प्रताप यांच्या भाल्याचे वजन किती आहे? तर ए नव्वद किलो, बी पंच्याऐंशी किलो, सी एक्क्याऐंशी किलो आणि डी शंभर किलो. तर याचे योग्य उत्तर असणार आहे एक्क्याऐंशी किलो. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. तर तेरावा क्वेश्चन आहे स्क्रीनवरती, आधुनिक भारताचे निर्माता म्हणून कोणाला ओळखले जाते? याचे ऑप्शन्स आहेत A Subhashchandra Bose, B Mahatma Gandhi, C Jawaharlal Nehru आणि डी दीनदयाल उपाध्याय. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बघा महात्मा गांधी. पुढचं क्वेश्चन आहे, पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर ए शुक्र, बी मंगळ, सी अरुण आणि डी बृहस्पती. तर पहा तुमचं योग्य उत्तर असणार आहे बघा शुक्र. शुक्र हा पृथ्वीच्या सर्वात जवळचा ग्रह आहे. पुढचा क्वेश्चन आहे, जामा मस्जिदचे बांधकाम कोणी केले होते? तर ऑप्शन्स आहेत ए अकबर, बी जहांगीर, सी औरंगजेब आणि डी शहाजहाँ. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बहा बघा शहाजहाँ. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला देश कोणता आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत ए चीन, बी अमेरिका, सी भारत आणि डी रूस. बघा आपला प्यारा भारत देश हा जगातील सर्वात सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. चला पुढचं क्वेश्चन घेऊया. गणपती बाप्पाची आई कोण हो कोण होती? तर याचे ऑप्शन्स आहेत ए सरस्वती देवी, बी लक्ष्मी देवी, सी पार्वती देवी आणि डी गंगा देवी. तर याचं योग्य उत्तर असणार आहे पार्वती देवी. पुढचा अठरावा क्वेश्चन आहे, जगातील सर्वात उंच पर्वतरांग कोणती? तर A Himalaya, B Rocky, C Andes, D Alps. तर जगातील सर्वात उंच पर्वतरांग आहे हिमालय. पुढचा क्वेश्चन आहे, जगातील सर्वात मोठं वाळवंट कोणतं आहे? पहा किती सोपं क्वेश्चन आहे या ठिकाणी. तर याचं याचे ऑप्शन्स आहेत बघा A Gobi, B Antarctica, C Sahara, D Kalahari. तर याचं योग्य उत्तर असणार आहे बी अंटार्क्टिका.
पुढचं क्वेश्चन आता घेऊया. पंढरपूरची वारी कोणत्या संतांशी संबंधित आहे? तर याचे ऑप्शन्स आहेत संत नामदेव, बी कं संत तुकाराम, सी ज्ञानेश्वर माऊली आणि डी वरील सर्व. तर याचे पंढरपूरची जी वारी आहे ती संत नामदेव, संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊली या सर्वांशी संबंधित आहेत. तर हे होते आजचे आपले वीस महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.